AMHDABAD येथील विमान अपघातात सोलापूर जिल्ह्यातील महादेव पवार आणि आशा पवार या वृद्ध पती पत्नीचा मृत्यू झाला आहे.
AMHDABAD विमान दुर्घटनेत मूळचे हातीद तालुका सांगोला येथील महादेव तुकाराम पवार वय 72 व आशाबाई महादेव पवार वय 68 दोघेही सध्या राहणार नडियाद सरस्वती नगर जिल्हा खेडा गुजरात या पतीपत्नीचा मृत्यू झाला. लंडन येथील मुलाने पहिल्यांदाच लंडनला बोलवले आणि विमानात बसून लंडनला जाण्यापूर्वीच पवार दाम्पत्याच्या मृत्यूमुळे हातीद गावासह कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मूळचे हातीद येथील महादेव पवार हे कुटुंबासह गेल्या 35 ते 40 वर्षे नोकरीनिमित्त नडियाद जिल्हा खेडा येथे गेले होते. नडियादमधील सरस्वती हाऊसिंग सोसायटी सरस्वती नगरमध्ये पत्नी आशाबाई, मुलगा रमेश, सून योगिता, नाती नंदिनी व दिव्या असे मिळून कुटुंबासह राहत होते. तर शैलेश हा पत्नी प्रीतम व मुलगा साईसह गेल्या 8 ते 9 वर्षांपासून व्यवसायानिमित्त लंडनमध्ये वास्तव्यास आहेत. महादेव पवार हे मफतलाल कापड कंपनीत नोकरी करत होते. सेवानिवृत्तीनंतर नडियादमधील संताराम मंदिरात सुरक्षा कर्मचारी म्हणून नोकरी करत होते. मुलगा शैलेश यांनी महादेव पवार पती पत्नीला लंडनला भेटण्यासाठी बोलवले होते. त्यांना 6 महिन्यांसाठी व्हिसाही मिळाला होता. तर 22 सप्टेंबर 2025 रोजी त्यांच्या व्हिसाची मुदत संपणार होती. दरम्यान गुरुवारी नडियाद येथून पुतण्या महेश पवार हा महादेव पवार व त्यांची पत्नी आशाबाई पवार या दोघांना AMHDABAD विमानतळावर सोडण्यासाठी गेला होता.